फडू फाडू खाल्लास तुकडं तुकडं पडला अरे ह्या मायला ह्याच कामगारांच्या हा चांगली टांग मारली हा इथं एवढं हे काम सोडलंय आता सगळं मलाच करावं लागावं लागलंय हा आता हे कोण करायचं सगळं माझ्याच बोखांडी पडवलंय हा देवा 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 फार घाम काढला माझा पा अख्खा ऊस वाळून चालला हा पाणीसुद्धा घातलेलं नाही हा काय आता ह्या कामगारांना बोलावं ह बाई ठेवली तरी तीच बोंब पगडी ठेवला तरी तीच बोंब आणि जोडी ठेवली तरी बोंबच बोंब काय अवघड झालंय सगळं आयला त्या सगुना आणि श्यामराव तरी म्हटलं मी ह्या साहेबांनी त्यांना हाकरून का दिलंय हा एक तर हिथं मारान रान हा सुनसानिला का त्यात ह्या बिबट्याचा भ्याव हा काय करायचं काय कसं हे करायचं माणसानं हा अर शेतकरी काय आणि मालक काय शेवटी शेतकऱ्याच्या नशिबाला वनवास म्हणायचं चला नारायणराव आता आपलं काम आपल्यालाच करावं लागल कोण केकटी आलंय म्हणायचं हा दादा साहेब काय झालं असल हा काय ते घडलेलं दिसतंय अरे बापरे बघा राहावं नारायणराव अ नारायणराव बिबट्याला बिबट्या आगा। आगा। दादा साथ, दादा साथ, दादा का घाबरलाय काय सांगायचं दोन बोकड पकडून दिली अरे वापरे दिली फरपडच अरे वापरे काय सांगताय काय असे असो रे असो दादासाहेब धीर धरा धीर धरा धीर खर आहे खरे दादा अहो जीवापेक्षा जास्त प्रेम केलं तुम्ही त्यांच्यावर हा लेकर असल्यावर खरंय खरंय असू दे असू दे असू दे असू दे दादासाहेब धीर धरा धीर धरा नकारू जाऊ दे आता काय धीर धरा धीर धरा दादासाहेब आओ, ना ना। आओ, आता काय झालं झालं अहो काल आमच्या शेतामध्ये शेजारी गाय फाडून खाल्ली ना त्यानं आज तुमच्यावर पाळी आली काल त्यांच्यावर आली आता उद्या माझ्यावर सुद्धा येऊ शकते ना अहो ह्या अधिकाऱ्यांना करायचं काय किती वेळा सांगितलं तिथं पिंजरा लावा पिंजरा लावा पण काय ऐकायलाच तयार नाहीत साधं फिरायला सुद्धा तयार नाहीत कोण दादच घेत नाही आपली नारायण खरं तरी बंदोबस्त करायला पाहिजे मग खरच ह्याच्यावर आहे ना काहीतरी आवाज उठवला पाहिजे आपण नाहीतर आपली गुरं हो सगळी ही गाय बकरी सगळी अशी आ... माणसाच्या वरती हल्ला करतील हा मग मग करणार ना तर काय सांगायचं रस्त्याने पाकडू नाही हो खरं आहे आणि आता ना तो बिबट्या माणसावर हल्ला करू शकतो हो ना आपली लेकरं बाळ शाळा जातात कॉलेज जातात त्यांनी शाळेला जावं का नको खरंय ना अहो त्या बिबट्याच्या भीतीमुळे तर फार असं अंगाचं कापर झालंय बघा काय सांगायचं ह्यातून काय ते काढलंच पाहिजे खरंय ना लक्ष घालायला पाहिजे ना हो ना अर्ज करा फॉरेस्ट ऑफिसरला लावा पकडा पण ही मोठी होणार बघा नाही खरंय दादासाहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे ह्याच्यावर आहे ना आता झेले अण्णाच सांगून आहे ना आपण त्या वन अधिकाऱ्यांना बोलून घेऊ आणि तो पिंजरा लावायला लागू पहिला पोराची काळजी वाटते खरराव जेव्हा शाळेत पोरं जातात ना तेव्हा शाळेतून कशी येतात याचा घोर लागतो जीवाला खरंय दादासाहेब जीवाला घोर लागतो घोर हाय ना पुरीच काय पोराचं काय बिबट्या सुटल्या लय मोठं आहे बाबा हो ना अहो घराबाहेर पडलं की नुसतं भीतीच हेच आहे अहो पोर शाळेत येतात इतके भ्या वाटत ना कि बिबट्या हल्ला करतो काय खरंय ना दादा साहेब हा खरंय खरंय अहो घरातून माणूस बाहेर पडलं की घरी येईल का नाही याची शंका वाटते एवढं त्या बिबट्यानं भीतीचं वातावरण तयार करून ठेवलंय आपल्या गावामध्ये मग तुम्ही काय मी गेले चार दिवस झाले अर्ज करून दिलाय फॉरेस्ट अधिकाऱ्यांना त्या अर्जावरती काय अजिबात दखल नाही त्यांना सांगितलं पिंजरा लावा ते पिंजरा लावायचं थोडा ती काय दखल सुद्धा घेत नाहीत बघा किती डोकं फोडा त्यांच्या पुढे काय नाही ते एकदम आहे ना अरे तुला काय सांगू त्या बिबट्याने काय केलं असेल त्या दोन लेकराच अरे लेकरावाणी होती होते बोकडती मी हाडून तोडून तोडून लक्ष तोडले असल रे कधी ह्या अंगाला घेत होतो कधी त्या अंगाला घेत होतो रात्र दिवस जागत होतो रे मी पण असू द्या असू द्या दादासाहेब असू द्या <laughs> असू दे असू दे दादासाहेब शंकरराव दादासाहेबांचं दुःख आहे ते आपलं दुःख आहे पण मी या गोष्टीचा पाठपुरावा हो केल्याशिवाय सोडणार नाही त्या अधिकाऱ्यांना इथं यायलाच लागेल बस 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 मी आहे ना ह्या अधिकाऱ्यांना अजिबात सोडणार नाही तेवढं बघा पाहिजे बाबा नारायण अहो तुम्ही इथं काय करताय हो तिकडे ना बिबट्यानी त्यांचा फडशा पाडलाय बकऱ्यांचा तुम्ही काय करता इथं बघितलं ना जायला काय करायचं आता हे बघा काय करायचं शंकरराव करा काहीतरी का। गाव नाही आपण झल्याकडे जाऊ गेलंच पाहिजे गावासाठी गेलं पाहिजे लेखा बाळांसाठी गेलं पाहिजे लोकांसाठी गेलं पाहिजे मग काय शंकरराव तुम्हाला सांगितलं ना अख्खा फारशा पाडला त्यांनी हो ना आता काहीतरी केलं पाहिजे पोहऱ्यासाठी लेकरांसाठी गावासाठी आपल्यासाठी सगळ्यांसाठी केलं पाहिजे चला आता खरंय खरंय दादासाहेब चला दादा लवकर चला, चला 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 जाऊ बाबा चला, चला